महावितरण कंपनीतर्फे राबवण्यात येणारे खासगीकरण फ्रँचायझी करण्याचे धोरण थांबवावे, मुंब्रा, शीळ, कळवा आणि मालेगावचे विभाग फ्रँचायझीवर खासगी भांडवलदार कंपनीवर देण्याची प्रक्रिया तत्काळ थांबवावी यांसह इतर मागण्यांसाठी Maharashtra state electric worker federation, वीज कामगार महासंघ, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार union, sub ordinate engineer association, Maharashtra राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना, राज्य वीज कामगार काँग्रेस इटक या संघटनांनी एकत्रितपणे आज लाक्षणिक संप केला. या संपाबाबत संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
बरेचसे लोक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बदलीसाठी सुद्धा वंचित आहेत. त्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून एक बदली धोरण आपल्या संघटनेशी चर्चा करून एक बदली धोरण त्या ठिकाणी राबवलं गेलं पाहिजे आणि सगळ्या कामगारांना या ठिकाणी न्याय मिळाला गेला पाहिजे, ही सुद्धा भूमिका आमच्या कृती समितीची आहे. अशा प्रकारच्या तीन प्रमुख मागण्या तर आहेतच, त्याच्या व्यतिरिक्त अजून 6 मागण्या आहेत. इतर पदाधिकारी त्यांचा उल्लेख आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या पदरात पडत नाही तोपर्यंत आज हा टोकन संपाचा आम्ही या ठिकाणी इशारा.
ते आज आपण बघतो की 2003 मध्ये विद्युत कायदा आला, त्याच्यानुसार महानिर्मितीचे संच कमी झाले व खाजगीकरणाचे संच वाढत गेले. त्याचा परिणाम आज आपण बघतो. तोच परिणाम जर उद्या होऊ द्यायचा नसेल, डिस्ट्रीब्युशनचं खाजगीकरण होऊ द्यायचं नसेल तर आज ही आम जनतेने सुद्धा ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. हा संप फक्त कर्मचाऱ्यांचा नसून हा आपल्यासाठी.
वीज ही कुठल्याही खाजगी मालकाच्या ताब्यात जाऊ देऊ नये अशी भूमिका ह्या सर्व वीज उद्योगातील कामगारांची आहे. नफ्याचं खाजगीकरण आणि तोट्याचं सरकारीकरण अशा पद्धतीची जी सरकारची भूमिका आहे हिचा निषेध म्हणून या ठिकाणी आपण या रस्त्यावर ह्या संपूर्ण वीज कामगार उतरलेला आहे, तर याला संपूर्ण जनतेनं त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा.
या संघटनांतर्फे 26 डिसेंबरपासून निदर्शने, द्वारसभा, काळ्या फिती लावून काम आदी कार्यक्रम राबवले गेले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.